रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेरवाड-घोसरवाड रस्त्यावर दगड, विटा, माती. अपघातानंतरही संबंधितांचे दुर्लक्ष, कोणाचा बळी घेणार? हेरवाड-घोसरवाड राज्यमार्गावर गेल्या आठवडाभर सुमारे 100 मीटर अंतरावर जुन्या घराचे दगड, विटा, माती रस्त्याच्या साईडपट्टीवर टाकल्याने अपघात झाला होता. कोणाचा तरी बळी जाण्याची वाट सार्वजनिक बांधकाम खाते पाहत आहे का, असा सवाल वाहनधारकातून विचारला जात आहे.
नेर्लेमळा जमादारमळा मार्गावरून जवळचा मार्ग म्हणून सदर जिल्हा मार्गाचा प्रवासी, शेतकरी, वाहनधारक सर्रास वापर करत असतात. घोसरवाड, दत्तवाड, दानवाड, एकसंबा, मलिकवाड, सदलगा या भागातील प्रवासी, वाहनधारक या मार्गाचा वापर करतात. आधीच अपुरा रस्ता असल्याने दोन वाहने पास करताना बऱ्याचदा वाहनधारकांमध्ये वादाचे प्रसंग निर्माण होतात. हा कचरा टाकल्यावर या ठिकाणी अपघातही झाला होता. याबाबत संबंधितांकडे तक्रार करूनही उपयोग झाला नसल्याचे नागरिकातून बोललं जात आहे. कोणाचा तरी बळी जाण्याची वाट सार्वजनिक बांधकाम खाते पाहत आहे का, असा सवाल वाहनधारकातून विचारला जात आहे.